आज रोजी उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे आरोग्य अधिकारी वसावे डॉक्टर यांच्या माध्यमातून आणि नाशिकहून SRV हॉस्पिटलचे डॉक्टर्स तज्ज्ञ त्यांच्या माध्यमातून आज देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या सेवा पखवाडा जन्मदिवसानिमित्त सेवा पखवाड्यामध्ये या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. जिल्हा प्रशासनातर्फे, आरोग्य विभागातर्फे त्या ठिकाणी सशक्त नारी आणि स्वस्थ परिवार अशा पद्धतीचे त्या ह्याच्याखाली त्या ठिकाणी सर्व महिलांची जे काही महिलांविषयी आजार असतात त्याची तपासणी संपूर्ण करण्यात येत आहे. आणि कलावती पाडवी फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी हृदयाचे आजार असतील, किडनीचे आजार असतील, लिव्हरचे आजार असतील, पोटाचे आजार असतील, ह्यांची संपूर्ण तपासणी SRV रुग्णालय हॉस्पिटल नाशिक यांच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात येत आहेत. त्याच्यामध्ये ECG असेल, जे काही ब्लड असेल, सर्व संपूर्ण तपासणी करून जर त्याच्यामध्ये तसे काही रुग्ण आढळल्यास हृदयाविषयी तर त्यांना नाशिक येथे घेऊन जाऊन SRV हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती एन्जिओग्राफी, एन्जिओग्राफीनंतर एन्जिओप्लास्टी देखील करण्यात येईल. एन्जिओप्लास्टीमध्ये होत नसेल तर बायपास सर्जरी देखील त्या ठिकाणी मुफ्त म्हणजे विनाशुल्क करण्याचे त्या ठिकाणी हे त्याबाबत या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. या आरोग्य शिबिरामध्ये संपूर्ण तळोदे तालुक्यातील माता भगिनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी नाशिकचे डॉक्टर्स आणि जिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर्स यांनी त्या ठिकाणी चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो.